भाऊ, अ, तुमचे आमदार अंतापूरकर अ, यांनी राजीनामा दिलेला आहे आणि अशी माहिती आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
अंतापूरकर आणि सिद्दीकी या दोघांनाही congress पक्षातून निष्कासित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे निष्कासित जे काँग्रेसमध्ये नाहीत त्यांच्याबद्दलची चर्चेचा विषय उपस्थित होत नाही.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी maharashtra त येत आहेत. काही दिवसापूर्वी जळगावला आले होते आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये परत त्यांचे अनेक दौरे आहे. लोकसभेच्या दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यानंतर अचानक त्यांचे दौरे वाढले होते. तसंच तुम्ही त्या या सगळ्या दौ-, वाढलेल्या दौऱ्यांकडे पाहताय.
मोदीजी जेवढे maharashtra त येतील तेवढंच महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल. आज वाढवण बंदे बंधाऱ्याच्या उद्घाटनाला ते येतात आहेत. पूर्ण पालघर जिल्ह्यातील मच्छीमार असतील, तिथले स्थानिक लोक असतील, त्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध त्या ठिकाणी आहे. पण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना नजरकैदेत ठेवल्यासारखी परिस्थिती आज आहे. आखरी प्रधानमंत्री आल्यानंतर जनतेच्या भावना समजून घेणं हे प्रधानमंत्र्यांची जबाबदारी आहे, पण नरेंद्र मोदींचा तो स्वभाव नाही. फक्त मीडिया मॅनेजमेंटचा आणि प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून आपली लोकप्रियता कशी आहे आणि मी काय करतोय, हे चुकीचं काय करतोय ते दाखवत नाही, पण मी चांगलं करतोय हे दाखवण्याचं काम ते करतात. आज त्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं नरेंद्र मोदी माफी मागो अशा पद्धतीचं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या छोट्या प्रतिमा हातात घेऊन स्थानिक तिथले लोक त्यांना परवा मालवणमध्ये झालेल्या घटनेच्या बाबत त्यांना जबाब विचारणार आहे. आज आपण पाहिलं असेल की नौदलांनी सांगितलं की राज्य सरकारचाच त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होता आणि त्याच्यामुळे आमचा दोष नाही. कालपर्यंत राज्य सरकार सांगत होतं की नौदलांचं काम आहे, हे आमचं नाही. म्हणजे आज आता केंद्रातही त्यांचं सरकार आहे आणि राज्यातही त्यांचं सरकार असल्यानंतर maharashtraच्या दैवताचं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान या सरकारने केलं हे माफीने चालणार नाही. आणि त्यावेळेसही पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचे, पण आता हे आम्ही सहन करणारे maharashtraची जनता, या सरकारने तातडीनं पाय उतार व्हावं हीच भूमिका आम्ही घेतलेली आहे. एक तारखेला महाविकास आघाडीचं आम्ही एक मार्च काढतोय, तो हुतात्मा स्मारकापासून तर गेटवे ऑफ इंडियापर्यंत, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे तिथपर्यंत तो मार्च मी, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आम्ही जाणार. असंख्य लोक आमच्याबरोबर राहणार आणि योगायोगानं रविवार असल्यामुळे आता हे कोर्टात जाऊ शकत नाही असं आम्हाला वाटतं, पण अजूनही म्हणजे वेस्ट बेंगॉलमध्ये तिथलं उच्च न्यायालयामध्ये न्याय नाही, पण mumbai च्या उच्च न्यायालयाने त्यांना आमचा बंदला त्यांनी थांबवलं. ठीक आहे, कोर्टाचा सन्मान आम्हाला करणं आमचा भाग आहे, कारण की आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत. पण जी काही परिस्थिती आज maharashtra मध्ये आहे, महिलावर होणारे अत्याचार, शाळेतल्या मुली या सुरक्षित नाही, हे सगळे प्रकरण आज maharashtra त चाललेलं आहे. आणि यांचा जो कमिशनखोरी जी आहे, यांचा जो भ्रष्टाचार आहे, तो भ्रष्टाचार इथपर्यंत गेला की महाराजांच्या प्रतिमेमध्ये सुद्धा हे कमिशनखोर निघाले आणि तिथंच maharashtra चा अपमान अवमान करण्याचं काम या लोकांनी केलं.
वर्ष
भाऊ, उद्या एक तारखेच्या मोर्चाला परमिशन मिळाली नाही पोलिसांची अशी माहिती आहे.
पर पोलिसांनी परवानगी नाकारली आहे.
आम्हाला आम्ही
आझाद हिंद मैदानामध्ये त्यांनी मोर्चा काढा म्हणून
आम्ही अरेस्ट होऊ, आम्हाला ते त्यांच्या परवानगी आणि याची वाट बघायची नाही आहे. maharashtra च्या अवमानापेक्षा आणि maharashtra च्या स्वाभिमानाला, maharashtra maharashtra चं जे स्वाभिमान होतं छत्रपती शिवाजी महाराज, या अवमानकर्त्यांना आता सत्तेत बसू देणार नाही, ही maharashtra च्या जनतेची भावना आहे. आणि त्याच्यामुळे पवारसाहेब असतील, मी असेल, उद्धवसाहेब असतील, आम्ही सगळेजण जे होईल त्याचं पाहू, पण आता यांना जशाचा तसा धडा शिकवणं या भ्रष्टाचारी सरकारला आणि कमिशनखोर सरकारला हे आम्ही ठरवलेलं आहे.
पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त वर्षा गायकवाड यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेले, पोलिसांनी बंदोबस्त लावला.
मी मगाशीच सांगितलं की नजरकैदेचं काम चाललेलं आहे, विरोधकांना नजरकैदेत ठेवतंय हे तर हे तर त्या मोगलापेक्षाही वाईट आहेत. आणि त्याच्यामुळे ही मोगली व्यवस्था जी आज देश राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्तेच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे, या मोगली व्यवस्थेला आता पुढच्या काळात जनता नजरकैदेत ठेवेल अशा पद्धतीची व्यवस्था केली जाईल.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये किंवा इतर ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसोबत बसलं की नंतर ओकारी करावी लागतं असं तानाजी सावंत म्हणतात. सह मित्रपक्ष जो आहे त्याबद्दलचा असा विचार कसं पाहतात?
आम्ही सुरुवातीला सांगितलं, आम्ही सांगत होतो की आम्ही आरोप करत नाही. या महायुतीच्या सरकारमध्ये भयानक महाभारत चाललेलं आहे आणि पुढं पुढं अजून काय काय आपल्याला बघता मिळेल. एकीकडे सावंत असं बोलताय, एकीकडे भुजबळ अलग बोलतात आहेत, एकीकडे मराठा आंदोलनामध्ये अर्धे मंत्री जातात, एकीकडे ओबीसी आंदोलनामध्ये अर्धे मंत्री जातात. या मंत्रिमंडळाचं एकमत नाही. हे कुठलं मंत्रिमंडळ maharashtra मध्ये पहिल्यांदा खोक्याचं निर्माण झालेलं आहे तेच जनतेला कळायला कारण नाही. आणि एकीकडे यांची भूमिका जी आहे, आता काल मी एक सोशल मीडियावर पाहत होतो, अनिल वडपल्लीवार नावाच्या कुठल्या व्यक्तीने काल हायकोर्टामध्ये लाडक्या बहिणीच्या प्रकरणामध्ये जनहित याचिका टाकली. अडन अनिल वडपल्लीवाराचा congress पक्षाचा कुठला ते सामान्य सदस्य नाही, ना Nagpur शहरात आहे, ना ग्रामीणमध्ये आहे, ना प्रदेशमध्ये आहे. पण काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला की लाडली बहीणला विरोध करताय. अरे तुमची फसवी लाडली बहीण योजना आहे, त्या बहिणीकडून शंभर रुपये घ्यायचे आणि तिच्या हातात पाच रुपये द्यायचे.
एकीकडे महागाई वाढवून टाकली आणि तुमच्या फसव्या योजनेला आमची लोकप्रियता फार वाढली असं दाखवतात आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी तुम्ही करता. आता चारशे सत्तर चारशे सत्तर हजार कोटी रुपये चारशे सत्तर कोटी रुपये तुम्ही त्या नुसत्या प्रसिद्धीसाठी खर्च करताय. तुमची ती फसवी लाडली योजना आहे आणि तुमच्या योजनेमधलं तुम्ही तो जी आर वाचा, त्याच्यात कुठेही स्पष्टता नाही. म्हणजे जे मंत्री उपमुख्यमंत्री सांगत होते, यांची पिलावळ सांगत होती भाजप की आम्हाला मत नाही दिलं तर आम्ही पैसे वापस घेऊ. म्हणजे तुम्हाला सांगतो की आज भगिनींना वाटतंय की पैसे आम्हाला मिळालेले आहेत आणि हे काही पण करू शकतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की जिथं आमचा काही संबंध नाही, आम्ही लाडली बहिणी योजनेचा समर्थन करतो, पण याच्यापेक्षा चांगली योजना महालक्ष्मी योजना आम्ही आणायची भूमिका आम्ही घेतलेली आहे, ते आम्ही सांगतो. आमचा लाडली बहिणीचा काही विरोध नाही, पण ते सोशल मीडियावर टाकतात की काँग्रेसने विरोध केला. आमचा काय संबंध त्या निवडणुकीत?
महिला काँग्रेसचं लाल वादळ काल Nagpur आत धडकलं. त्याच्यानंतर जे अत्याचार होऊन राहिले, शक्ती कायदा आणण्याच्या हालचाली वेगवान होतात.
यांनी आणला पाहिजे. आम्ही तर अनेकदा मागणी केली की महाविकास आघाडीमध्ये आम्ही शक्ती कायदा आणला. जेव्हा हैदराबादला ज्या घटना घडल्यानंतर तिथल्या सरकारने जो कायदा आणला त्याच कायद्याच्या धर्तीवर महाविकास आघाडीच्या सरकारने राज्यामध्ये कायदा पारित केला, पण महामहिम राष्ट्रपती महोदयाकडे तो प्रलंबित आहे. पण यांचं सरकार आलं, यांचं सांगतात हे डबल इंजिनचं सरकार पाहिजे. यांचं सरकार आल्यानंतर कुठलीही हालचाल झाली नाही ना, दिल्लीला हे लोक गेलेत, शक्ती कायद्याबद्दलचा उच्चार केला नाही. आखरी maharashtra च्या कुठल्याही मुलींच्या अंगाला हात लावला तरी त्याला जे आम्ही पनिशमेंटची व्यवस्था केलेली आहे त्याच्यात कोणी बदमाश माणूस हिंमत करू शकत नाही, असा कायदा आमचा तो शक्ती कायदा आहे. पण यांचा यांना काय पाहिजे ते अपेक्षित नाही. आणि मी म्हणून काल म्हटलं की मूर्तिकार आपटे, शाळा आपट्यांची बदलापूरची आणि महात्मा गांधीचा खून करण्यामध्ये जी काही त्यावेळेस स्ट्रॅटेजी तयार करण्यामध्ये तिथेही एक आपटे होता. म्हणजे हे काय चाललं काय का पेशवायचं राज्य maharashtraमध्ये की त्या बुद्धीनं आमच्या maharashtraला भ्रष्ट केलं जात आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची चीड जनतेच्या मनात आहे आणि या सरकारला आता माफी मागून चालणार नाही. या सरकारने आता पाय उतारलंच पाहिजे, कारण की महाराज महाराजांच्या अवमानापेक्षा कुठलाही कुठलंही आता त्याच्यामध्ये या लोकांना स्थान नाही, अशी भूमिका आमच्या लोकांनी.
नाना, काल तुम्ही आपटे आपट्याचा संबंध
काँग्रेसच्या सर्वेमध्ये काँग्रेसच्या सर्वेमध्ये सर्वात कमी जागा शिवसेनेला दाखवून त्यांना कमी करण्याचा देखण्याचा प्रयत्न केल्याचा मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
हे मीडिया आम्ही नाही कोणा कोणीच ते मुख्यमंत्र्यांना काही बोलता येते ना, त्यांना काय, त्यांनी सांगा आपल्या सरकारमध्ये काय चाललं तिकडे बघा, महाविकास आघाडीकडे फार बघू नका म्हणा. फक्त आता रोज कुठल्या तरी नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या सदस्याला काय काय प्रलोभन देऊन तुम्ही घेऊन जाता ते तेवढं तुमचं काम चाललेलं आहे, ते बरोबर आहे, तुमचं काय करता की नाही करत. पण आखरी त्यांची लोकप्रियता किती आहे काय, आता निवडणुका लागू द्या. दम असेल तर आताच लावलं पाहिजे होतं हरियाणाच्या आणि जम्मू काश्मीरच्या बरोबर निवडणुका, तर आताच कळलं असतं त्यांना.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी शिवभक्त आहे आणि सर्व विष पिऊन मी जिवंत राहतो.
नाना, तुम्ही काल बोलला आपटेचे संबंध,
मी शिवभक्त आहे आणि सर्व विष पिऊन मी जिवंत राहतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
कोण? तुम्ही पण शिवभक्त आहे, तरी माझ्यासाठी म्हटलं की स्वतःसाठी म्हटलं त्यांना विचारून घ्या.
काल तुम्ही आपटेचे संबंध संघाशी जोडले.
नाना भाऊ, मोदी जी आ रहे हैं maharashtra में, क्या कहेंगे इसको लेकर?
नाना नाना नाना, काल संघा संघाशी आपटेचे संबंध आहे बोलले, मात्र मुनगंटीवार म्हणले की त्यांचे आपटेचे संबंध राहुल गांधी सोबत.
न भाऊ, काल का
अच्छा, असं म्हटलं ना, तर मग तपासून घ्या एक चौकशी. त्या मुनगंटीवारच्याच अध्यक्ष आहे, तो खूप कमिट्या बनवतो. विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त कुठल्या एखाद्या मंत्र्यांनी कमिट्या विधानसभेत जाहीर केल्या असतील तर हा मुनगंटीवारच नावाचा व्यक्ती आहे. त्यांनी इतक्या कमिट्या, फक्त त्याचे तेहतीस कोटी जे झाडं होते त्याच्यावर आम्ही जी कमिटी बनवली होती ते योगायोगानं त्या तेहतीस कोटी झाडं पुढं आली नाही. त्यामुळे मुनगंटीवार फार काही लक्ष घालू नका. आमच्या भगिनींनी किती मतानं पाडलं आणि त्यांच्याच मतदारसंघात किती मागं आहेत तेवढं बघा, म्हणून फार सिरियस घेऊ नका मुनगंटीवार.
भाऊ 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 मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये महाविकास आघाडीत congress आहे का की तुम्ही उबाठाला सांगितलंय?
मालवणच्या घटनेवरून मुख्यमंत्र्यांनी शंभर शंभर वेळा माफी.
आम्ही सगळ्या तुम्हाला आता एक ऐकलं असेल तुम्ही यार, जाहीरपणे सांगितलं तुम्ही पत्रकारांना. आता काय झालं मला माहिती नाही, मालकांनी पाठवले की मला माहित नाही तुमचे प्रश्न, पण मूळ प्रश्न असा आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या मध्ये सांगितलेलं आहे की आमचा मुख्यमंत्रीचा चेहरा हा महाविकास आघाडी राहील. हे उद्धवजी होते, शरद पवार साहेब होते, मी होतो, आम्ही जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता तो विषय क्लोज झालेला आहे. maharashtra जो आज maharashtra ला रोज हे सरकार अपमानित करताय त्याबद्दल बोला ना. maharashtra त शेतकरी रोज आत्महत्या करताय, कुठं अतिवृष्टी होत आहे, कधी ढोकपट्टी होत आहे, कुठं पिकं नाहीशी झालेली आहेत, शेतकऱ्याची सर्रास लूट खतं, बियाणं आणि औषधीमध्ये केली जाते, त्याच्याकडे काहीच लक्ष नाही. तरुणांची काय हालत होती, आता एम पी एस सीच्या परीक्षेची मुलं मुली चार दिवस पुण्यामध्ये भर पावसामध्ये त्या ठिकाणी बसली होती, सरकार दुर्लक्ष करत होतं. या राज्यामध्ये ना शाळेतले मुलं मुली सुरक्षित आहे, जे शिकलेले आहेत ते असुरक्षित आहे, शेतकरी बर्बाद झालेला आहे. या राज्यात कोण खुश आहे? तुम्ही मी परवा राज्यामध्ये मी आणि उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब आम्ही आझाद मैदानावर गेलो, सरपंचांचा त्या ठिकाणी मोर्चा आला. गेल्या सोळा तारखेपासून, सोळा ऑगस्टपासून maharashtra मधल्या ग्रामपंचायती बंद आहे. हा काही मोठा प्रश्न नाही आहे. गावातली खरा मंत्रालय ग्रामपंचायतच आहे. आता गेल्या सोळा ते आज तीस तारीख आहे, म्हणजे पंधरा दिवस लोटले, पंधरा दिवस ग्रामपंचायती बंद आहेत, तर ग्रामीण भागाची अवस्था काय असेल? शहरामध्येच डेंग्यू घेऊन आता लोक आपले आपले फवारण्या घेऊन, कारण महानगरपालिका पूर्ण हे झाल्या, शहरामध्ये डेंग्यूचे फवारण्या करतात ते लोक, महानगरपालिकेचे पैसे सगळे शासन आणि प्रशासक दोघांनी मिळून खाऊन टाकले. डेंग्यूने Nagpur आत लोक मरतात आहेत, maharashtra मध्ये मरतात आहेत, शहरामधली अवस्था खराब झालेली आहे, ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायती बंद आहेत, तर याच्यापेक्षा काय वाईट होऊ शकतं? म्हणून हा सरपंच, हा जो मुख्यमंत्री जो इश्यू आहे हा आमच्यासाठी गौण आहे. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, पहिले maharashtraतलं हे नालायक आणि बेश्रम सरकार सत्तेतून बाहेर काढणं आणि maharashtraला वाचवणं हे आमचं दायित्व आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही काम करतो.
वाढवणच्या घटनेवरून मुख्यमंत्र्यांना जर शंभर वेळा माफी मागण्याची गरज पडली तर मी माफी मागेन असं काल मुख्यमंत्री म्हणाले.
हो, याला याला जोडून याला जोडून एक प्रश्न आहे भाऊ.
अरे हे माफीने प्रश्न नाही सुटणार आहे. आम्ही कालही सांगितलं, मुख्यमंत्र्याच्या माफीने प्रश्न सुटत नाही. महाराजांचा अवमान याच्यापेक्षा अशा गुन्हेगारांना माफी होऊ शकत नाही. आणि हे माफी मागणारे कोण माफीवीर? maharashtra महाराजांच्या प्रतिमेमध्ये कमिशन खाणार कमिशनखोर लोक यांची माफी माफीने नाही, नाही तर लोक ओढून काढतील यांना सत्तेतून बाहेर. आता याला एवढं नुसत्या माफीने चालत असेल तर मग कमिशनखोरी तुम्ही काय करताय? तुम्ही समृद्धी मार्गावर आत्ता अजून तडे गेलेत, आत्ता तडे गेलेत. Nagpur शहर तुमचं खोदून ठेवलेलं आहे. हेच सांगत होते ऐंशी वर्ष काही होणार नाही, विकास पुरुष.
नाना भाऊ, मोदी जी का दौरा है आज, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
देखो, मोदी जी की एक विशेषता ऐसी है कि मीडिया में बहुत अच्छा दिखे, देश को अच्छा जाए कि मैं बहुत विकास कर रहा हूं, लेकिन पालघर में जहां पर ये वाढवण बंधारा उनके मित्रों के लिए बनाया जा रहा है, क्योंकि ये पोर्ट है, एक्चुअली ये पोर्ट है, बंधारा में पोर्ट है ये। उनके मित्रों, कौन सा मित्रों है? एक मित्रों अभी तो सबसे ज्यादा अमीर वही हो गया है, वो मित्रों के लिए वो बनाया जा बनाया जा रहा है और वहां के स्थानिक लोगों का पूरा विरोध है और वहां के लोग जो विरोध कर रहे हैं उनको सब पूरे नजर कैद में रखा गया। दूसरा वहां पे एक आंदोलन चालू हो गया है कि शिवाजी महाराज की प्रतिमा हाथ में छोटी वाली लेकर माफी मांगो मोदी जी, इस तरह का एक आंदोलन और दूसरा चालू हो गया है। जो अपने मित्रों की सोच रखता है और जनता की नहीं, ऐसे प्रधानमंत्री को हमारी इतनी विनती है कि प्रधानमंत्री जी जनता की सोचो, मित्रों की नहीं। पर प्रधानमंत्री सोचेंगे नहीं, क्योंकि उनकी सरकार, हमारे राहुल जी कहते हैं सूटबूट की सरकार है, सूटबूट के लिए ही काम करेंगे, आम लोगों के लिए काम ही नहीं करेंगे, किसानों के लिए काम ही नहीं करेंगे। वो उनकी सांसद हिमाचल की, वो तो किसानों को तो गाली दे रही है और खुद प्रधानमंत्री ने भी कहा है आतंकवादी नक्सलवादी है, आ, ये आंदोलनजीवी है, ये लोकसभा में कहा है। तो उनकी सांसद भी जो कह रही है वो तो प्रधानमंत्री की लाइन आगे लेके जा रही है। तो ये सब जो बातें हैं, वहां पे जनता का बहुत विरोध है और दबाने से नहीं दबेगा। प्रधानमंत्री तो अपना आ, जो उनके कार्यकर्ता जमा करके कार्यक्रम लेंगे, लेकिन वहां की जनता में बहुत रोष है।
हो,
स्टैचू को लेकर नेवी का एक रिपोर्ट आया है, क्या कहेंगे उस पर?
हो, राहुल राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून जर समोर केलं असतं तर लोकसभा निवडणुकीत जास्त फायदा झाला असता.
ते बोलले.
असं maharashtra त जर महाविकास आघाडीने चेहरा सर्वे आला होता आणि congress च्या नेत्यांचं स्टेटमेंट आहे.
कोणी सांगितलं होतं? बघा, आम्ही congress च्या कुठल्याही नी स्टेटमेंट केलेलं नाही. आमचे मित्र संजय राऊतांनी तो स्टेटमेंट केलेलं होतं तुम्हाला आठवण करून देण्यासाठी, पण ते वेळ निघून गेली होती, त्याच्यामुळे आता तो इश्यू नाही आहे. आता प्रधानमंत्र्यांची निवडणुकीला वेळ आहे. maharashtra मध्ये महाविकास आघाडी म्हणूनच पुढे जाणार आणि maharashtra त आम्ही जिंकू, दोनशेच्या वर जागा आम्ही जिंकू आणि इथं आम्ही जिंकल्यानंतर तिथं मोदीच्या सरकारचं काय होणार आहे ते नंतर सांगू.
नेवी ने एक रिपोर्ट दिया है पुतले को लेके, क्या कहेंगे इस विषय में?
देखो, शुरुआत में राज्य सरकार ने कहा था कि आ, ये हमारा आ, हमने हमारी कोई जवाबदारी नहीं है, नौसेना की जवाबदारी है। अब नौसेना ने कहा कि हमारा कोई इन्वॉल्व नहीं है, वो राज्य सरकार का है। तो ये फुटबॉल जो किया जा रहा है, लेकिन इनके फुटबॉल में क्योंकि केंद्र में भी इनकी सरकार है, राज्य में सरकार है, और ये बोलते कि हमारी डबल इंजिन की सरकार है, तो डबल इंजिन की सरकार का जो मानसिकता है वो छत्रपति शिवाजी महाराज जो हमारे दैवत है, उनका अवमान करने के लिए, अपमान करने के लिए ये डबल इंजिन की सरकार अब नहीं चाहिए। और ये अपमान का बदला maharashtra की जनता इनसे गिन गिन के लेंगी। इस तरह की मानसिक ये विचारधारा भी पूरे maharashtra में है। और ये कमीशन खोर जो सरकार है राज्य और देश की, ये सरकार को अब इनको कमीशन और भ्रष्टाचार का जो इन लोगों ने पूरा आ, रिकॉर्ड तोड़ा है maharashtra की सरकार ने, उसको सबक जनता सिखाई।
Zee चोवीस तास.